जय शिवराय. सर्वात प्रथम मराठी हिंदू बांधवांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्ष म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण हजारो वर्ष झाले महाराष्ट्रातील असंख्य हिंदू बांधव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा करत असतात. पण गेली 2-3 वर्ष झाली काही पुरोगामी विचाराची लोक व त्यांना साथ देणारे परधर्मीय, जे हिंदू नाहीत असे परधर्मीय लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हाट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून काही अफवा सोडत असतात. त्यातली पहिली अफवा अशी आहे की छत्रपती शंभूराजांची हत्या ही ब्राह्मणांच्या सल्ल्यावरून आणि मनुस्मृतीनुसार औरंगजेबाने केली असं ते म्हणतात. आणि दुसरी अशी अफवा आहे की छत्रपती शंभूराजांच्या हत्येनंतर ब्राह्मणांनी गुढीपाडवा ह्या महाराष्ट्रात सुरू केला. अशा अफवा सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार पसरवल्या जात आहेत. याबाबतचं नक्की या पाठीमागचं सत्य काय हे आज आपण जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी सर्वात प्रथम आपण छत्रपती शंभूराजांची हत्या ही कोणाच्या सल्ल्यानुसार आणि कोणाच्या सांगण्यावरून औरंगजेबाने केली हे आपण पाहूया. यासाठी आपण कोल्हापूर येथील ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंग पवार यांचा गेल्याच वर्षी प्रकाशित झालेला शिवपुत्र छत्रपती राजाराम हा ग्रंथ पाहूया. या ग्रंथात डॉक्टर जयसिंगराव पवार हे पान नंबर 20 वर स्पष्ट आणि सरळ शब्दात लिहितात की औरंग्याने मुस्लिम धर्मगुरूंच्या आदेशाने हा दंड त्या काफिरास राजबंद्यास तो देऊ इच्छित होता. म्हणून त्याने मुस्लिम धर्मगुरूंना बोलवून सांगितले की संभाजीने मुसलमानांना मारलेले आहे, अनेकांना बंधनात टाकलेले आहे, त्यांना विविध प्रकारे पीडित केलेले आहे, इस्लामी राज्यातील नगरेही त्याने गारद केली आहेत. तेव्हा अशा काफरास म्हणजे संभाजीराजास जिवंत ठेवण्यापेक्षा त्यास नाहीसा करणे चांगले, असे आपले मत औरंगजेबाने व्यक्त केले. त्यावर मुस्लिम धर्मगुरूंनी माना डोलवल्या आणि राजबंद्यास म्हणजेच संभाजीराजांना, शंभूराजांना मृत्यूदंडाचा फतवा बादशाच्या हाती दिला. म्हणजे ह्या पुस्तकात डॉक्टर जयसिंगराव पवार स्पष्ट आणि सरळ शब्दात म्हणतात की छत्रपती शंभूराजांची हत्या ही मुस्लिम धर्मगुरूंच्या सल्ल्यानुसार औरंगजेबाने केली. म्हणजे पुरोगामी विचाराची आणि जे परधर्मीय लोक जे आत्ता सोशल मीडियावर जे अफवा सोडतात की ब्राह्मणांच्या सल्ल्यानुसार मनुस्मृतीनुसार छत्रपती शंभूराजांची हत्या झाली, हे साफ खोटं आहे.
डॉक्टर जयसिंगराव पवारांनी गेल्या वर्षी हा 2017 मध्ये हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे आणि या ग्रंथात पान नंबर 20 वरती स्पष्ट आणि सरळ शब्दात लिहितात की औरंगजेबाने मुस्लिम धर्मगुरूंच्या सल्ल्याने आणि त्यांना विचारूनच छत्रपती शंभूराजांची हत्या केली. त्यामुळे जी पुरोगामी विचाराची लोक आणि परधर्मीय लोक जी अफवा सोडतात ती साफ खोटे हे प्रथम लक्षात येतं. त्यानंतर गुढीपाडवा हा सण ब्राह्मणांनी आनंदोत्सव साजरा करावा म्हणून सुरू केला असेही म्हटले जातं. त्यासाठी आपण या महाराष्ट्रातील थोर विचारवंत संस्कृत पंडित डॉक्टर अहा साळुंके यांचं शिवधर्मगाथा हे पुस्तक पाहूया. या शिवधर्मगाथा ह्या पुस्तकात डॉक्टर अहा साळुंके पान नंबर 141 वर गुढीपाडवाविषयी विवेचन करतात, माहिती लिहितात. तर आता पान नंबर 141 वरती डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर अहा साळुंके काय लिहितात ते आपण पाहूया. पान नंबर 141 वर डॉक्टर जयसिंगराव पवार गुढीपाडव्याविषयी महत्त्व लिहिताना त्याचा संबंध कृषी जीवनाशी जोडतात. तसेच गुढीचा उल्लेख वेगवेगळ्या साधू संतांच्या अभंगात आलेला आहे, त्याबद्दलही डॉक्टर अहा साळुंके यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर रामायणातही राम आणि सीता ज्यावेळेस अयोध्येत आले त्यावेळेस ही गुढीपाडवा गुढ्या उभारल्या होत्या, त्याचाही दाखला या ठिकाणी पान नंबर 143 वर डॉक्टर अहा साळुंके देतात. त्यानंतर संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या 5 अभंगात गुढीचा उल्लेख केलेला आहे, त्याही अभंग या ठिकाणी अहा साळुंके सरांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर गुढीला जी साडी लावली जाते आणि जो वर तांब्या अडकवला जातो त्याबाबतही डॉक्टर अहा साळुंके यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. डॉक्टर अहा साळुंके शिवधर्मगाथा या पुस्तकात 146 पानावरती असं लिहितात की या दिवशी महाराष्ट्रात गुढीची पूजा केली जाते, तिच्या गळ्यात हार घातला जातो. हे पाहता या दिवशी गुढीचा अनादर केला जात नाही तर तिच्याविषयी अत्यंतिक आदर व्यक्त केला जातो. गुढीसाठी स्त्रियांची वस्त्रे वापरणे हा स्त्रीचा अनादर नसून मातृसत्ताक अथवा स्त्रीसत्ताक समाज पद्धतीमध्ये स्त्रियांना हे प्राधान्य दिले जाते, हे त्याचे द्योतक असण्याची शक्यता आहे, असं स्पष्ट शब्दात अहा साळुंके लिहितात. त्यानंतर गुढीच्या टोकावर पालथे ठेवले जाणारे भांडे हे राणीच्या मस्तकावर ठेवल्या जाणाऱ्या मुकुटाचे प्रतीक असू शकते असं या ठिकाणी अहा साळुंके म्हणतात. पण अहा साळुंके आणि डॉक्टर जयसिंगराव पवार हे त्यांच्या दोन्ही पुस्तकात कुठेही म्हणत नाहीत की ब्राह्मणांनी शंभूराजांच्या हत्येनंतर गुढीपाडवा साजरा केला म्हणून. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम हिंदू धर्मियांना माझं आव्हान आहे की या पुरोगामी विचाराच्या भुरट्या लोकांच्या आणि परधर्मीयांच्या अफवांना बळी न पडता आपला सालाबाद प्रमाणे येणारा हजारो वर्षापूर्वीचा गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात घरावरती गुढी उभारूनच करावा ही विनंती. जय हिंद.